भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा कल्याण ग्रामीण चार मंडळ खोनी पलावा येथे मंगळागौर दोन हजार पंचवीस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा कल्याण ग्रामीण चार मंडळ खोनी पलावा येथे आयोजित केलेल्या मंगळागौर कार्यक्रम ओबीसी जिल्हा सरचिटणीस रवींद्र थोरवे आणि समृद्धी स्वसहायता महिला समूह अध्यक्षा वैशाली रवींद्र थोरवे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. सदर कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती भाजपा जिल्ह्याचे अध्यक्ष नंदू परब, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष लक्ष्मण पाटील, मंडळ अध्यक्ष धनाजी पाटील, चौदा गाव मंडळ अध्यक्ष जिल्हा महिला सरचिटणीस प्रीती दीक्षित, सुनील मस्कर, संघटक सरचिटणीस रवींद्र पाटील, मंडळ सरचिटणीस जितेंद्र पाटील, युवा मोर्चा मंडळ अध्यक्ष सनी पाटील, महिला मंडळ उपाध्यक्ष कुलकर्णी मॅडम, सचिव शिवाजी भागवत, सुभाष फुलोरे यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी प्रसिद्ध अभिनेत्री पल्लवी वेद यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिने अभिनेते खेळूया खेळ पैठणीचे सतीश नायकोडे यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन विद्याताई खोब्रागडे आणि दीपाली शिंदे यांनी केले. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी खोनी पलावा फेज दोन येथे आयोजित मंगळागौर कार्यक्रम करण्यात आला. यावेळी आलेल्या महिलांना आकर्षक पारितोषिके, सन्मानचिन्ह देण्यात आले.
जसा तवा चुलीवर.
नमस्कार. आज आपण पाहतोय की दुपारी, आज सकाळीच देवाभाऊनी ज्या कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या संपूर्ण महाराष्ट्रामधून ज्या ज्या बहिणींनी राख्या पाठवलेल्या त्या सगळ्या राख्या त्या सगळ्या बहिणींना देवाभाऊ जाऊन भेटले, त्यांची चर्चा केली, त्यांच्याशी त्यांची संवाद साधला. त्याचप्रमाणे महाराष्ट्राची संस्कृती आहे ही मंगळागौर. ही मंगळागौर संस्कृती जपली पाहिजे, टिकली पाहिजे. यासाठी प्रत्येक भारतीय जनता पार्टी प्रत्येक प्रभागात, प्रत्येक वार्डा वार्डात मंगळागौरचा कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करत आहोत. यामुळे आपली संस्कृती ही आपल्या पुढच्या पिढीला कशी समजेल आणि महिलांचं सबलीकरण कसं होईल, महिला एकत्र कशा येतील, महिलांमधल्या कला कशा दिसतील, हा आम्हाला त्याचा उद्देश, आम्ही त्याच्यामध्ये साठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि एक थोडंसं घर संसार आणि संपूर्ण त्यांचं कामकाज पण थोडं त्यांना विरंगुळा थोडासा विरंगुळा मिळावा आणि त्यांचं मनोरंजन व्हावं यासाठी हा कार्यक्रम आमचे रवीजी थोरवे यांनी घेतलेला आहे. त्यांना मी खूप शुभेच्छा देतो, कारण एक काम करणारा भाजपाचा कार्यकर्ता उतरला, इरेला पेटला तर कशा प्रकारे काम करू शकतो ही याची पुरी टीम दाखवते. म्हणजे लक्ष्मणराव पाटील असतील किंवा आमचे रवी पाटील असतील की धनंजय पाटील सगळे असतील, ही टीम ह्या पलावा कोणी पलावामध्ये भाजपची पूर्ण भाजपाची पूर्ण बांधणी करतायत आणि अतिशय सक्षम प्रमाणपणे हे काम करतायत. त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि सर्व माझ्या ताईंना सुद्धा धन्यवाद, अभिनंदन धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पार्टी कल्याण ग्रामीण चार मंडळाच्या वतीने आणि आयोजक आमचे ओबीसी मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस रवींद्रजी थोरवे यांच्या मार्फत हा सुंदर असा मंगळागौरचा कार्यक्रम आणि मला वाटतंय का अतिशय उत्तम कार्यक्रम ज्यामध्ये जवळपास नऊ टीम जे आहेत मंगळागौरचे या त्यांनी इथे पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टीच्या मार्फत पण आणि महिला मोर्चाच्या मार्फत पण मी संपूर्ण आयोजकांचे, इकडच्या मंडळाचे मी आभार पण मानते. आणि तसेच आपण या माध्यमातून आपण बाहेर पण हा मेसेज देतोय का संस्कृती जपायचा जो कार्य आहे तो रवीजी थोरवे यांच्या मार्फत इथे केला जातोय. आणि पलावा फेज टू हा अतिशय रहदारीचा आणि नवीन वोटर्स म्हणून बोलू शकतो, नवीन आपले इथे रहिवासी पण आहेत, तर त्या हिशोबाने हा कार्यक्रम उत्तम प्रकारे यांच्या या पलावा फेज टूच्या खोनीमध्ये हा कार्यक्रम होतोय. मी आयोजकांचे आणि तसेच संपूर्ण मंडळाचे भारतीय जनता पार्टी महिला मोर्चातर्फे मी इथे आभार मानते. आणि तसेच येणाऱ्या काळात जसं आमचे जिल्हाध्यक्ष माननीय नंदूजी दादा यांनी आताच घोषणा केली का आपण प्रत्येक मंडळात आणि प्रत्येक प्रभागात येणाऱ्या काळात असे अतिशय उत्तम प्रकारे आणि जे कार्य आपण ग्राउंड लेवलपर्यंत महिला मोर्चा म्हणून, फादर बॉडी म्हणून आपण करू तो. तर तो येणाऱ्या काळात पण अजून ताकदीने हा कार्यक्रम आपण करू. तर त्याच हिशोबाने हा जो कार्यक्रम इथे आपण संपन्न करतोय, तर आयोजकांचे पण धन्यवाद मानेन. धन्यवाद.
खऱ्या अर्थाने हिंदू धर्मातील पवित्र महिना श्रावण मास, या श्रावण मासामध्ये मंगळागौर हा कार्यक्रम प्रकर्षाने घेतला जातो. त्याचबरोबर महिला या दैनंदिन जीवनात सध्या तरी खूप जास्त व्यस्त झालेल्या आहेत आणि व्यस्त अशा कार्यक्रमातून त्यांना काहीतरी विरंगुळा मिळावा, संस्कृतीत जतन व्हावं, संस्कृती जोपासली जावी यासाठी हा उप उपक्रम घ्यावा आणि हा उपक्रम घेण्यासाठी पलावातील अनेक सुज्ञ अशा महिलांचा आम्हाला सहभाग या ठिकाणी मिळाला. खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला आणि सगळ्या महिलांकडून या कार्यक्रमाचं तोंड भरून कौतुकही होतंय. महिलांच्या पुन्हा एकदा सांगतो की दैनंदिन जीवनात, व्यस्त अशा जीवनात कुठेतरी आपल्या संस्कृतीचं जतन संवर्धन व्हावं त्यासाठीच मुख्यत्वे हा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आम्ही केला.